आपण आहोत इथं ब्रह्मपूर या गावामध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्या बरोबर अनेक अ, शेतकरी अ, जे की अ, ऊस अ, तोडणीचं जे यंत्र आहे ते पाहू शकता तुम्ही. अ, तिकडे तिकडे दाखवा, कॅमेरा तिकडे फिरवा. पाहू शकता हे यंत्र शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊस तोडणी सध्या अ, मोठ्या प्रमाणामध्ये चालू, जे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना अ, आता जर पाहिलं तर शेतकऱ्यांना सध्या अ, म्हणजे टोळी असेल या लेबर असतील ते अ, अम, पळून जात आहेत किंवा पैसे घेऊन, त्यामुळे ह्या यंत्रणा जी आलेली ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा अ, म, अशी अनेक कारखान्याला अ, चालू झालेली. तर आपल्यासोबत ही शेतकरी अ, जे तुमच्यात ही ऊस तोडणी चालू झालेली, तर किती एकर ऊस आहे?
ते चार ते पाच एकर ऊस आहे. एका रात्रीतून स- खलास केला ते मशीन.
बर,
चार ते पाच एकर ऊस आहे क्षेत्र.
बरोबर. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा जर पाहिला आपण तर अ, शेतकऱ्यांचं हे जर पाहिलं तर हे ऊसाचं पूर्णपणे अ, कुठेही असं काही एक अ, अ, कंडे छाटायची पण गरज पडली नाही, एवढा प्लेन असं अ, ऊस काटणी करण्यात आलेली म- ह्या यंत्राद्वारे अ, खूप जबरदस्त अशी. फक्त जिथं असे झाडं असतील तिथं असे अम, त्यांना ऊस अ, तोडता येत नाही किंवा जिथं पोल असतील त्या पोलच्या जागेवर ऊस त्यांना तोडता येत नाही. आपल्या बरोबर ऑपरेटर पण इथं मशीनचे, त्यांना पण आपण विचारूया. अ, थोडी मशीन बद्दल तुम्ही माहिती सांगा.
काय माहिती सांगा तुम्हाला?
अ, जसं की मशीन आहे अ, की एका चोवीस तासाच्या आत अ, किती टन ही ऊस तोडती?
हे चाळीस दहा मशीन चोवीस तासामध्ये आम्ही दोन ऑपरेटर बारा बारा तास चालवतो, तीनशे टन ऊस तुटतोय.
अ, तर चोवीस तासात तीनशे टन ऊस तोडती. आणि अम, हे जे चालू आहे समजा, अ, तर हे कसं म्हणजे अम, ऊस जे अम, तोडणी चालू आहे तर हे अम, कसा कोण- कोणत्या साईडनं ऊस चालू करावं लागते असं समजा?
हा हा जर ऊस तिकडे पडला असला त्याला विदाऊट साईडने इकडे साईडकडून मशीन टाकावं लागते, चालू करावं लागतं. असं तिचं म्हणजे ऊस तोडायला जरा सोपा पडते आणि शेतकऱ्याचे नुकसान होत नाही.
शेतकऱ्यांचं नुकसान होत नाही.
होत नाही, होत नाही.
बरोबर. अं, पाहू शकता शेतकऱ्यांचं जर असं जर ऊस पलीकडल्या साईडला जर पडलेला असेल तर त्या या अलीकडल्या साईडने जर मशीन लावली तर शेतकऱ्याचं हे नुकसान होत नाही. आणि अं, हे जे अं, अं, तोडणी चालू आहे समजा, तर हिला जे ऑइल आहे तर ते ऑइल किती लागतं एक?
ऑइल नाही, डिझेलच समजा.
डिझेलच पूर्ण.
डिझेल, हा.
तिला ते ऑइल समोरून हे ऑइलची वगैरे काही गरज नाही.
होत्या नाही नाही एवढी नाही, म्हणजे कधीतरी ऑइल टाकावं लागतं.
अं, किती असतं ऑइल तिच्यात, किती बसतं ऑइल?
अं, एकशे ऐंशी लिटर.
एकशे ऐंशी एकशे ऐंशी लिटर त्या मशीन मध्ये ऑइल बसतं. ही मशीन एक अं, किती अं, किती लाखाची मशीन आहे समजा ही?
हे इनफिल्टर आणि मशीन म्हणलं तर एक कोटी पस्तीस लाख रुपये.
बर. आणि अं, किती माणसं आहेत त्या म- एक मशीनवर?
सहा सहा माणसं.
सहा माणसं मशीन.
डेला तीन, नाईटला तीन.
आणि ट्रॅक्टर किती तिच्या?
नऊ नऊ.
नऊ ट्रॅक्टर आहेत.
बरोबर. पाहू शकता अं, नऊ ट्रॅक्टर आहेत आणि ही मशीन आहे एवढी, <clears throat> तर ही चोवीस तासामध्ये तीनशे टन ऊस तोडू शकते. खरंच ही शेतकऱ्यांसाठी एक चांगलं वरदान आलेलं आहे. शेतकऱ्यांकरता खूप चांगली आहे. बरीच काही अं, नुकसान पण काय आहे का शेतकऱ्यांकरता, का तसं काही नाही?
नाही नाही, नुकसान काही नाही.
फायदा शेतकऱ्यांकरता.
हे बघा ना तुम्ही इकडे.
हो, पाहू शकतो पाहू शकतो. हे बघा, शेतकऱ्यांकरता अं, कुठलीही अं, ते कांडर पण हाणायची गरज नाहीये. असं जबरदस्त असा अं, अं, म, पाहू शकता तुम्ही, कांडर पण हाणायची गरज नाहीये. जबरदस्त असा ऊस या मशीननं तोडला जाऊ शकतो. शेतकऱ्यांचा खूप जबरदस्त असा फायदा आहे या मशीनच्या द्वारे. अं, बरं, तुम्हाला काय सांगायचं का ह्याच्यापासून काय नुकसान, काय तोटे वगैरे काय आहेत का?
नाही, नुकसान काहीच नाही. जिथे झाड फुल त्या ठिकाणी मात्र अं, ऊस थोडा लय राहतंय.
हा. हा.
ते आपल्याला माणूस जर आपल्याकडे असेल तर ते तोडून मध्ये टाकता येतंय, नाही तर असा ऊस राहत नाही.
बरो- बरोबर आहे.
रनिंग मध्ये ऊस अजिबात एक सुद्धा ऊस राहत नाही.
बरोबर.
हो.